आजच्या रॉची सुरुवात दिग्गज आणि हॉल ऑफ फेमर हल्क होगन यांना श्रद्धांजली अर्पण करून झाली. हल्क होगन यांच्या नुकत्याच झालेल्या निधनानंतर संपूर्ण रॉ रोस्टर त्यांना आदरांजली वाहताना दिसले. त्यानंतर यीट यीट एंट्रीसह जे उसोच्या दमदार प्रवेशाने रॉ कार्यक्रमाची सुरुवात झाली. आजच्या कार्यक्रमाचा मुख्य सामना, मेन इव्हेंट मॅच म्हणून जे उसो विरुद्ध ब्रॉन्सन रीड यांच्यातील लढत घोषित करण्यात आली. पण जे उसो माईकवर काही बोलण्याआधीच पॉल हेमनने त्यांच्या प्रसिद्ध लेडीज अँड जेंटलमेन या संवादासह आपली उपस्थिती दर्शवली. पॉल म्हणाला की तो ब्लडलाईनचा ब्लडलाईन एक माजी सदस्य म्हणून जे उसोसोबत मनापासून बोलण्यासाठी आला आहे. पॉलने जे उसोला समरस्लॅममधील सेठ रोलिन्सच्या गटाविरुद्धच्या फॅक्शन टॅग टीम सामन्यातून माघार घेण्यास आणि रोमनला मदत करणे थांबवण्यास समजावण्याचा प्रयत्न केला. मागील रॉमध्ये रोमनला सेठ रोलिन्सच्या गटात सामील होण्यासाठी मन वळवण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर पॉल आता जे उसोला सेठ रोलिन्सच्या संघात सामील होण्यासाठी किंवा निदान त्यांच्याशी जुळवून घेण्यासाठी मन वळवण्याचा किंवा आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसत होते. पण जे उसोला ते पटण्याऐवजी तो चिडला आणि पॉलचा प्रस्ताव धुडकावून लावला. त्यानंतर एजे स्टाईल्सने सहा जणांच्या मिक्स्ड टॅग टीम सामन्यासाठी प्रवेश केला, जिथे तो आणि काबुकी वॉरियर्स विरुद्ध जजमेंट डे असा सामना होता. खूप दिवसांनी WWE रॉमध्ये एजे स्टाईल्सला पुन्हा एकदा रिंगमध्ये सक्रिय पाहता आले. WWEने अशा प्रतिभावान पैलवानाचा अधिक वेळा वापर करायला हवा. सामन्यातील बऱ्याच वेळेत जजमेंट डेच्या संघाने एजे स्टाईल्सला सामन्यातून दूर ठेवण्याचा आणि त्याच्या संघमित्रांना त्याला टॅग करण्यापासून रोखण्याचा पूर्ण प्रयत्न केला. पण शेवटी एजे स्टाईल्सने कसेबसे टॅग मिळवले आणि रिंगमध्ये प्रवेश केला. त्याने रॉमध्ये खूप दिवसांनी दिसलेली एक सर्वोत्तम टीम वर्क मूव्ह दिला. त्यानंतर त्याने आपला सिग्नेचर मूव्ह फिनॉमिनल फोरआर्म वापरून डॉमिनिकला पिन करत सामना जिंकला. एजे स्टाईल्स आणि काबुकी वॉरियर्स रिंगमध्ये जजमेंट डे संघावर मिळवलेला विजय साजरा करताना दिसले. हा खूप दिवसांनी पाहण्यात आलेला एजे स्टाईल्सचा एक सर्वोत्तम सामना म्हणता येईल. त्यानंतर पडद्यामागे बॅकस्टेज सेठ रोलिन्सचा गट, ज्यात ब्रॉन्सन रीड, ब्रॉन ब्रेकर आणि पॉल हेमन होते, त्यांच्यात चर्चा दाखवण्यात आली. त्यांनी आजच्या मुख्य सामन्यात जे उसोवर विजय मिळवण्यासाठी रणनीतींवर विचारविनिमय केला. यावेळी आपल्याला हे देखील कळले की गुडघ्याच्या दुखापतीमुळे सेठ रोलिन्स दादा अपेक्षित वेळेपेक्षा थोडा जास्त काळ रिंगबाहेर असेल. त्यानंतरच्या पुढच्या भागात बेकी लिंच तिच्या समर स्लॅम मधील प्रतिस्पर्ध्यावर रिंगमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण तिला दारुण अपयश आले.
यावरून असे दिसते की सेथ रोलिन्स दादा आणि बेकी लिंच वहिनी दोघेही सध्या कठीण काळातून जात आहे. पुढील भागात गुंथर रिंगमध्ये येतो आणि मागील आठवड्याप्रमाणेच तो CM पंकला धमक्या व इशारे देण्यास सुरुवात करतो. गुंथर WWE प्रेक्षकांना सांगतो की CM पंक हा कथितपणे जगातील सर्वोत्तम, बेस्ट इन the world आहे. तसेच तो स्वतःला निःशब्द लोकांचा आवाज, व्हॉइस ऑफ व्हॉइसलेस म्हणणाऱ्या CM पंकला मागील आठवड्यात त्याच्याच समोर निःशब्द केल्याचेही गुंथरने सांगितले. गुंथरचे हे भाषण चालू असतानाच CM पंकने रिंगमध्ये प्रवेश करत हस्तक्षेप केला. यावेळी CM पंकने आपल्या खास शैलीत गुंथरच्या आरोपांना कठोर शब्दांत सडेतोड उत्तर दिले. यानंतर आजचा मुख्य सामना सुरू झाला, जे उसो विरुद्ध बिग ब्रॉन्सन रीड. दोघांमध्ये बऱ्याच वेळ मॅच चालू होती. कोणीही मागे हटायला किंवा पिनफॉलने हरण्यास तयार नव्हते. जेव्हा दोन्ही पैलवान रिंगबाहेर प्रवेशद्वाराजवळ होते, तेव्हा ब्रॉन ब्रेकरने सामन्यात हस्तक्षेप केला. त्याने जे उसोला एक दमदार सुपर फ्लाइंग स्पियर दिला. यामुळे सामना डिस्क्वालिफाईड झाला आणि जे उसोने डिफॉल्ट हा सामना जिंकला. सामना संपल्यानंतरही ब्रॉन ब्रेकर आणि ब्रॉन्सन रीड दोघांनीही रिंगमध्ये जे उसोला मारण्यास सुरुवात केली. त्याच क्षणी रोमन रेन्सच्या एंट्री म्युझिकसह तो रिंगमध्ये आला आणि त्याने ब्रॉन ब्रेकर आणि ब्रॉन्सन रीड दोघांनाही चांगले चोपून जे उसोला वाचवले. रोमनने प्रतिस्पर्ध्यांना निष्प्रभ केले असे वाटत होते, पण ब्रॉन्सन रीड आणि ब्रॉन ब्रेकरने दोघांनाही फसविले. ब्रॉन्सन रीडने आधी जे उसोला त्सुनामी मूव्ह दिला आणि त्यानंतर ब्रॉन ब्रेकरच्या मदतीने रोमन रेन्सलाही तोच मूव्ह दिला. शेवटी ब्रॉन ब्रेकरने रोमन आणि जे या दोघांना डबल स्पियर देऊन रिंगच्या बाजूच्या बॅरिकेड्स तोडले. या धक्क्याच्या शेवटी सेथ रोलिन्सचा गट, ज्यात पॉल हेमन, ब्रॉन ब्रेकर आणि ब्रॉन्सन रीड होते, रिंगमध्ये उभे राहून विजय साजरा करत होते. यासोबतच आजच्या मंडे नाईट रॉचा समारोप झाला.